नमस्कार, मी मनोज भोयर, मनोज भोयर ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे Worli hit and run case. दोन महिन्यांपूर्वी म्हणजे एकोणीस मे रोजी पुण्यामध्ये पोर्शे कार प्रकरणात दोन लोकांचा हकनाक मृत्यू झाला होता आणि यात अल्पवयीन मुलाला अटकही करण्यात आली होती आणि हे प्रकरण खूप गाजलं कारण पोलिसांनी यात हस्तक्षेप केला होता. दोन महिन्यानंतर मुंबईत वरळीमध्ये अशाच प्रकारची एक घटना घडली. बीएमडब्ल्यू कारनं एका महिलेला धडक दिली आणि त्यात तिचा मृत्यू झाला आणि तिचा पती हा वाचलेला आहे, त्याचं नाव आहे प्रदीप नाखवा. ज्या महिलेचा मृत्यू झाला तिचं वय पंचेचाळीस होतं आणि आता अत्यंत वेगवेगळ्या गोष्टी पुढे येत आहेत. रविवारी सकाळी साडेपाच वाजता ही घटना घडली आणि त्या वेळेपासून अजूनही आरोपी हा फरार आहे आणि आरोपीला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणातला प्रकरणाचा उलगडा होणं अशक्य आहे. या प्रकरणात जो आरोपी आहे मुख्य, त्याचं नाव आहे मिहीर शहा. मिहीर शहा हा गाडी चालवत होता आणि मिहीर शहाचे वडील राजेश शहा यानं असा दावा केलेला आहे की मिहीर हा गाडी चालवत नव्हता तर ड्रायव्हर चालवत होता. पण आता वेगवेगळ्या ठिकाणाहून मुंबई पोलिसांना, वरळी पोलिसांना जी माहिती हाती येते त्यातून हे स्पष्टपणे लक्षात येत आहे की मिहीर शहा हा गाडी चालवत होता आणि तो मद्यधुंद अवस्थेत होता. पुण्यातल्या पोर्शे प्रकरणानंतर सुद्धा जर लोकांना जाग येत नसेल आणि मद्यधुंद अवस्थेत ते गाडी चालवत असतील तर या समाजातल्या उच्चभ्रू लोकांना आपण काय म्हणावं? कारण या प्रकरणातला आरोपी हा अल्पवयीन जरी नसला आणि त्याचं वय चोवीस वर्ष आहे असं सांगितलं गेलं असलं तरी त्याची अटक झाल्यानंतरच मात्र सर्व इत्यंभूत माहिती पोलिसांना मिळू शकेल. पण चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. रात्री अकरा वाजता वरळीच्या कुलाबा इथल्या वाईज ग्लोबल बारमध्ये यांनी त्याचा मित्र आणि मिहीर शहाने दारू ढोसली आणि त्यानंतर रात्री दीड वाजता ते बाहेर पडले. म्हणजे रात्री शनिवारी रात्री अकरा ते रविवारी रात्री साडे दीड वाजेपर्यंत हे लोक त्या बारमध्ये होते आणि बारमधून बाहेर पडल्यानंतर कुलाब्यातून ते थेट वरळीच्या दिशेने निघाले असतील किंवा मध-, मधल्या टप्प्यामध्ये कुठेतरी मरीन ड्राईव्ह वगैरे कुठेतरी थांबले असतील. अर्थात ते पोलिसांच्या कबुली जबाबातनं बाहेर पडेल, त्यासाठी मिहीरला अटक करणं फार आवश्यक आहे. पण आता मिहीर शहा हा राजेश शहा या शिवसेना नेत्याचा मुलगा आहे आणि त्यामुळे राजकीय कलाटणी या संपूर्ण प्रकरणाला मिळाली. आदित्य ठाकरे यांनी वरळी इथे जाऊन घटनास्थळी भेट दिली, प्रदीप नाखवा यांची सुद्धा भेट घेतली आणि वरळी पोलीस ठाण्याला सुद्धा भेट दिली. पण त्यांनी सांगितलं की राजकीय कलाटणी आम्हाला याला द्यायची नाही, यातला राजकीय अंग सुद्धा या प्रकरणाला द्यायचं नाही, पण पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. हे प्रकरण का चर्चेत आलं? कारण ते पोर्शे प्रकरणासारखंच होतं, म्हणून या प्रकरणाची केवळ राज्यात, मुंबईत नव्हे तर देशातही चर्चा झाली. प्रदीप नाखवा यांनी असा दावा केलेला आहे की मिहीर शहा हा गाडी चालवत होता आणि प्रदीप नाखवा आणि त्यांची पत्नी कावेरी जी मृत झाली आहे, हे दोघेही ससून डॉकमधून मासेमारीचा आपला व्यवसाय आटपून ते वरळी कोळीवाड्याच्या दिशेने निघाले आणि त्याचवेळी मिहीर शहाच्या B W B M W गाडीनं धडक दिली आणि त्या धडकेमध्ये महिलेचा मृत्यू झाला. शंभर मीटरपर्यंत या महिलेला गाडी फरफटत पुढे घेऊन गेली, तरी सुद्धा मिहीर शाह थांबला नाही. त्याची गाडी ही वांद्रे कलानगर या भागामध्ये मिळाल्याचं तिथे थांबवली आणि तिथून त्यांनी पोबारा केला. आता राजेश शाह हा रसुखदार माणूस दिसतो, शिवसेनेचा उपनेता आहे, शेवटी पॉलिटिकल इन्फ्लुएन्स होण्याची शक्यता जास्त आहे, पण या प्रकरणामध्ये समान न्याय दिला जाईल, निष्पक्ष बुद्धीनं पोलीस तपास करतील असं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी तसं म्हणणं फार आवश्यक होतं. याचं कारण असं की पुण्याच्या पोर्शे प्रकरणामध्ये सुद्धा राजकीय नेत्यांचा प्रभाव, हस्तक्षेप आणि पुणे पोलिसांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला होता आणि म्हणून पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे अत्यंत बेजबाबदारपणे त्यावेळी म्हणाले होते की आरोपी अल्पवयीन आहे आणि त्याचा ब्लड टेस्ट घेण्याची अजिबात गरज नाही, कारण त्याचा पुराव्याशी काही संबंध नाही आणि कोर्टात त्याला काही फार महत्त्व नाही. हा जावई शोध अमितेश कुमार यांच्यासारख्या पुणे पोलीस आयुक्तांनी कसा लावला, का लावला हेही काही समजू शकलं नाही, पण त्यावर टीकेची झोड <coughs> उठली होती. आता या प्रकरणात जर या प्रकरणात करण शहा जो वाईस ग्लोबल वार्कचा मालक आहे आणि कुलाब्यामध्ये त्यांचा बार आहे, त्यांनी जर असं स्पष्टपणे सांगितलं आहे की यांनी मद्य ढोसलं होतं, दोन बियर सुद्धा पिले होते, अठराशे अठरा हजार रुपयाचं बिल मिहीर शाह आणि त्याच्या मित्रानं तिथे पे केलं होतं आणि त्यानंतर ते बारमधून बाहेर पडले. याचा अर्थ असा होतो की आरोपीला अटकच झाली नाही तर त्याच्या रक्तामधलं मद्याचं प्रमाण तुम्ही शोधून कसं काढणार? आणि मग ते पोलीस कोठडी मागताना, समजा अटक झाल्यानंतर पोलीस कोठडी मागितल्यानंतर तुम्ही कोर्टाला काय दाखवणार की तो दारू पिला होता किंवा मद्याचं सेवन केलं होतं किंवा नाही हे सांगण्यासाठी आधी त्याला अटक करून ताबडतोब त्याच्या रक्तातलं रक्ताची टेस्ट करून हा दारू पिला होता, मद्य पिला होता हे पोलिसांना सप्रमाण सिद्ध करावं लागणार आहे. पण ती शक्यता सुद्धा मावळली आहे. एकीकडे राजकीय वरदहस्त प्रभाव राजकीय असताना सुद्धा आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस तपास करतील, कुणीही हस्तक्षेप करणार नाही. हे सांगून त्यांनी राज्याच्या जनतेला न्याय हा सर्वांसाठी समान असल्याचं अधोरेखित निश्चितपणे केलेलं आहे. पण आता आरोपीच पोलिसांच्या ताब्यात नसल्यामुळे अनेक गोष्टींचा उलगडा हा होऊ शकत नाही आहे. प्रदीप नाखवा यांनी दावा केला की मिहीर शहा हाच गाडी चालवत होता, पण त्याच्या वडिलांनी मात्र दावा केला की माझा मुलगा गाडी चालवत नव्हता. म्हणजे पुन्हा एकदा या प्रकरणामध्ये कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण झालेली आहे. दुसरीकडे तो पोलिसांच्या ताब्यात नसल्यामुळे तो दारू पिलेला नव्हता असाही दावा केला जाईल, पण बारच्या मालकांनी करण शहा यांनीच दावा केलाय की अठरा हजार रुपयांचं बिल हे मिहीर शहा आणि त्याच्या मित्रानं भरलं आणि ते दारू तिथे पिले होते, मद्य त्यांनी प्यायलं होतं. हे सगळं असताना या संपूर्ण प्रकरणाचं गांभीर्य कुठेतरी कमी झाल्याचं होण्याची शक्यता आहे. याचं कारण असं की एका बाईचा, स्त्रीचा, कावेरीचा मृत्यू या प्रकरणात झालाय, त्याची भरपाई कोण करणार? हे प्रकरण कायद्याच्या कसोटीवर कसं टिकेल आणि कबुली जबाबामध्ये आणखी कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी पुढे येऊ शकतात? कारण मुलाचा बचाव करण्यासाठी पालक तर पुढे आलेलेच आहेत आणि त्यांनी तसा दावाही केलाय की मुलगा हा गाडी चालवत नव्हता, तर त्यांच्यासोबत ड्रायव्हर होता. हे खरं आहे की गाडीच्या गाडीमध्ये तीन व्यक्ती असू शकतात, एक ड्रायव्हर आणि मिहीर आणि मिहीरचा मित्र. पण ड्रायव्हर असताना सुद्धा मिहीरची मिहीरनं ही गाडी का चालवली हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण Salman Khan hit and run केसमध्ये सुद्धा ड्रायव्हर असताना सुद्धा सलमान खाननं गाडी चालवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यातूनच express bakery hit and run case हे प्रकरण घडलं होतं, आपल्याला आठवत असेल. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलिसांना अत्यंत वेगानं करावा लागणार आहे. मिहीर शहाला ताबडतोब अटक करावी लागणार आहे आणि ती अटक केल्यानंतर त्याची ब्लड टेस्ट केल्यानंतर त्यात रक्ताचं त्यात मद्याचं प्रमाण आपल्याला त्यांना मिळतं का हेही तपासून पाहण्याची गरज आहे, कारण तो अत्यंत महत्त्वाचा एक पुरावा आहे. पण इतके तास उलटून गेल्यानंतर समजा त्याला अटक करण्यात पोलिसांना यशही मिळालं तरी त्याच्या रक्तामध्ये मद्याचं प्रमाण किती मिळेल आणि समजा ते मिळालं तर त्याचं प्रमाण त्यावेळी ते घटलेलं असेल आणि मग हा जो दावा मुंबई पोलीस करतील की तो मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत होता तो कोर्टात कितपत टिकेल, हे सर्वच प्रश्न अनुत्तरित राहण्याची शक्यता जास्त आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कळवा कमेंटमध्ये आणि तुम्ही जर मनोज भोयर हे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.